नमस्कार खिल्लार पालक आणि शेतकरी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं Maharashtrach Khillar Son या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत खिल्लार आणि हल्लीकर यांच्यामधील फरक. हल्लीकर ही मूळची दक्षिण कर्नाटक म्हैसूरजवळ आढळणारी प्रजात आहे व ती महाराष्ट्रात महीसूर या नावाने प्रचलित आहे. या जातीचे बैल अत्यंत काटक व चपळ असल्यामुळे याचा वापर शर्यतीसाठी होतो. याच कारणामुळे हल्लीकर म्हणजेच म्हैसुरी बैलाचा वापर पश्चिम महाराष्ट्रामध्ये फायनल व घाटातील शर्यत या प्रकारांमध्ये वाढू लागला. काही बैल चांगले पळायला लागल्यामुळे हळूहळू या जातीचा वापर वाढू लागला. पण सृष्टी निर्मात्याने प्रत्येक प्रजाती ही त्या त्या प्रदेशाच्या भौगोलिक परिस्थितीनुसार निर्माण केली आहे. हे लक्षात घेता आपल्यासाठी खिल्लार आणि त्यांच्यासाठी हल्लीकर ही उपयुक्त आहे मित्रांनो. खिल्लार आणि हल्लीकर मधील फरक, याच्यामध्ये पहिला फरक आहे मित्रांनो प्रदेश. खिल्लारचा प्रदेश प्रामुख्याने सोलापूर जिल्हा, याच्यामध्ये पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला, माळशिरस, तसेच सांगली जिल्हा आटपाडी, कवठे महांकाळ, जत, तसेच सातारा जिल्हा मानखटाव, म्हसवड, कर्नाटक जिल्हा विजापूर हा प्रदेश आहे मित्रांनो. तसेच हल्लीकर प्रदेशमध्ये महीसूर जिल्हा, याच्यामध्ये पेऱ्या पट्टाणा, रामानगर जिल्हा मांगडी, कंकनपुरा, मंड्या जिल्हा नागामंगला हे प्रदेश आढळून येतात मित्रांनो. दुसरा मुद्दा आहे मित्रांनो उपजात. खिल्लारची उपजाती प्रामुख्याने काजळी खिल्लार, कोसा खिल्लार, हरण्या खिल्लार, गाजरी खिल्लार. तसेच हल्लीकारची उपजाती सुजी मलिंगे हल्लीकार, बेट्टादापुरा हल्लीकार, गुजी माऊ किंवा करदल्ली हल्लीकार, अमरावती हल्लीकार, जाला हल्लीकार या प्रमुख उपजाती आहेत मित्रांनो. खिल्लारचा रंग. खिल्लारचा रंग प्रामुख्याने खिल्लारमध्ये पांढरा, कोसा, हरणा रंग आढळतात. त्याचवरून उपजातीचे वर्गीकरण होते. खिल्लारमध्ये कोसा व हरणा बैल बडवल्यानंतर ते पूर्णतः पांढरे रंगाचे होतात. तसेच हल्लीकरमधील रंग, हल्लीकरमध्ये काळा, गडद कोसा, हरणा रंग आढळतात. हल्लीकर बैल हे बडवल्यानंतर फिकट कोसा किंवा काळसर रंग धारण करतात. तसेच यांचे पाय मित्रांनो, खिल्लारचे पाय, खिल्लारच्या पायांच्या हाडाची जाडी ही जास्त असते. तसेच हल्लीकरांच्या पायांची जाडी ही खिल्लारपेक्षा खूप कमी असते. पुढचा मुद्दा आहे मित्रांनो कांबळ. खिल्लारची कांबळ. खिल्लारच्या कांबळीचा आकार मध्यभागी चंद्राकार असतो. तसेच हल्लीकारची कांबळ ही गळ्यापासून छातीपर्यंत सरळ एका रेषेत असते. यापुढील मुद्दा आहे मित्रांनो चेहरा. खिल्लारचा चेहरा. खिल्लारचा चेहरा हल्लीकाराच्या तुलनेत मोठा आणि कपाळ रुंद व फुगीर असते. तसेच हल्लीकारचा चेहरा हा निमुळता असतो आणि कपाळ अरुंद असते. याची शिंगे मित्रांनो, खिल्लारचे शिंगे ही बाकदार आणि पाठीमागच्या बाजूला झुकलेली असतात. शिंगांचे बुडामधील अंतर हल्लीकाराच्या तुलनेत जास्त असते. तसेच हल्लीकारची शिंगे शिंगे ही बहुतांश सरळ आणि पुढच्या बाजूला झुकलेली असतात आणि शिंगांच्या बुडामधील अंतर हे अतिशय कमी असते. पुढचा मुद्दा आहे मित्रांनो शरीर. खिल्लारचं शरीर हे हल्लीकाराच्या तुलनेत शरीर जाडजूड आणि धष्टपुष्ट असतं. तसेच हल्लीकारचं शरीर हे खिल्लाराच्या तुलनेत शरीर सडपातळ असतं. खिल्लारचं वशिंड. खिल्लारचं वशिंड मोठं आणि गोलाकार असतं. तसेच हल्लीकारचं वशिंड हे लहान असतं. मोठ्या लक्षासारख्या महीसूर बैलांच्या यशामुळे शर्यत क्षेत्रामध्ये महीसूर बैलांचा वापर वाढू लागला. याचाच विचार करून व्यापारी वर्गाने मोठ्या प्रमाणात महीसूर वासरांची आवक करून विक्री चालू केली. परंतु प्रत्येक शर्यत शौकीनाला महीसूर बैलाकडून ते यश संपादन करता आलं नाही. काही बैल चांगले पळायला सुद्धा लागले, परंतु थोड्या कालावधीनंतर त्यांचा पळ कमी झाला, तर बहुतांश वासरे ही पळालीच नाही. त्यामुळे जास्त प्रमाणात शेतकऱ्यांची निराशा झाली. एखादा खिल्लार बैल किंवा वासरू शर्यतीस पळण्यास असमर्थ ठरले तरी त्याचा वापर शेती उपयोगी कामामध्ये करण्यात येतो. हे म्हैसूर बैल व वासरू यांच्या बाबतीत करता येत नाही, कारण शेती कामासाठी बैल जोड वापरणाऱ्या शेतकऱ्यांची पहिली पसंती ही खिल्लार बैलांनाच असते. अनेक शेतकऱ्यांनी आपल्या गायींना महीसूर बैल रेतन करून पैदास करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यातही त्यांना काही विशेष यश मिळाले नाही. सृष्टी निर्मात्याने दक्षिण कर्नाटकाच्या भौगोलिक परिस्थितीनुसार त्यांना हल्लीकर प्रजात विकसित करून दिली आहे. त्याचप्रमाणे पश्चिम महाराष्ट्राला खिल्लार, गुजरातला गीर हे असे असताना काही शेतकरी व शर्यतप्रेमी गोष्टीला विरोध करून हल्लीकर महीसूर आणि खिल्लारचं रेतन करत आहेत. यामुळे जन्माला येणारी पैदास ही खिल्लारच्या अस्तित्वाला धोका निर्माण करत आहे. भविष्यात हे असंच चालत राहिले तर मूळ खिल्लार गुणधर्म नष्ट होऊन आपल्या हाती फक्त एक क्रॉस ब्रीड राहील की जिचा काही उपयोग नसेल. आपली खिल्लार ही कोणत्याच बाबतीत हल्लीकरपेक्षा कमी नाही. शर्यत क्षेत्रामध्ये नावलौकिक मिळवलेले अनेक खिल्लार बैल आहेत आणि खिल्लार महाराष्ट्र सोनं हे एवढं समृद्ध आणि सुंदर असताना महीसूर बैलांचा मोह कशासाठी? कोल्हापूर, सांगली, सातारा या पश्चिम महाराष्ट्राच्या भागामध्ये आरतपरतच्या शर्यती होतात. त्याच्यामध्ये मित्रांनो एकही महीसूर बैल टिकला नाही, कारण त्याच्यासाठी जास्त स्टॅमिना व काटकपणाची आवश्यकता असते. त्या शर्यती पाच ते सात किलोमीटर लांब पल्ल्याच्या असतात व एका टायमाला दहा ते पंधरा बैल जोड्यांच्या गाड्या या शर्यतीमध्ये भाग घेत असतात. त्यामुळे त्यांच्यापुढे टिकावं लागणं व त्यातून नंबर करून कायम बैल टिकवणं हे खूप अवघड आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये अनेक जणांनी महीसूर बैल आणून नंबर करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना एकाही रेसमध्ये ते यश मिळालं नाही. म्हैसुरी बैल हे ठराविक मिनिटासाठी ताकदीचे ठरू शकतात, पण स्टॅमिना, काटकपणा हे त्यांच्या अंगी कधीही येऊ शकत नाही, कारण का तसा त्या जातीला भौगोलिक परिस्थितीचा आढावा नाही. खिल्लार बैल हे महाराष्ट्राच्या गरम, कोरड्या आणि बदलत्या हवामानात टिकण्यास अनुकूल आहेत आणि त्यांची सहनशक्ती अधिक असल्याने ते विविध प्रकारच्या वातावरणात तग धरू शकतात. खिल्लार बैलांना स्थानिक गवत आणि कमी पोषणावरही सहज तग धरता येतो, त्यामुळे त्यांचं पालनपोषण कमी खर्चात होतं, जे स्थानिक शेतकऱ्यांसाठी अधिक सोयीचं ठरतं. शेतीकामात उपयोग आहे मित्रांनो याचा. खिल्लार बैल शेतीच्या कष्टाच्या कामासाठी उत्तम असतात. त्यांचे तगडे शरीर, स्टॅमिना आणि धडाडीमुळे ते शेतीच्या कामात सहजरित्या वापरले जाऊ शकतात. त्यामुळे शेतकऱ्यांना त्याचा प्रत्यक्ष फायदा होतो. स्वतःचे स्थानिक ओळख. तसेच मित्रांनो खिल्लार ही महाराष्ट्रातील पारंपरिक जात असून शेतकऱ्यांमध्ये त्या जातीविषयी आदर आहे. त्यांच्या शर्यतीमध्ये देखील महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी त्यांना प्रथम पसंती दिली जाते. त्यांची रोगप्रतिकारक क्षमता. खिल्लार बैलामध्ये नैसर्गिकरित्या रोगप्रतिकारक क्षमता अधिक असते, त्यामुळे त्यांना कमी आजार होतात आणि त्यांची देखभालही सोपी असते. तसेच दीर्घकाळ टिकणारे बैल. खिल्लार बैल काटक असतात आणि त्यांचा वापर शेती कामातही, वाहतुकीत आणि शर्यतीसाठी दीर्घकाळ केला जाऊ शकतो. कोल्हापूर, सांगली, सातारा यामध्ये हेलिकॉप्टर बैजा, चिमण्या, हरण्या ही बैल सात आठ वर्ष अ गटाच्या शर्यती करतात.
ज्याच्यामध्ये फुल स्पीडवर सात ते आठ किलोमीटर आरत परतच्या शर्यती केल्या जातात. त्या शर्यतीमध्ये आजपर्यंत कधीही महीसूर बैल किंवा अजून कोणता बैल टिकला पण नाही. यातून हे समजतं की खिल्लार आपली जात ही फक्त महाराष्ट्रातच नाही तर बाहेरच्या प्रदेशामध्येही तग धरू शकते व तिथेही ते चांगलं काम करू शकते. तर एवढंच मित्रांनो, तुमचा या विषयावर काय विचार आहे? तुम्हाला कोणता बैल अधिक उपयुक्त वाटतो? कृपया तुमची प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये करा आणि या व्हिडिओला लाईक आणि आपल्या खिल्लार शेतकरी मित्रांसोबत या व्हिडिओला शेअर करा. आपण आपल्या पारंपरिक बैलांवर प्रेम करूया, कारण त्यांचा टिकाव आपल्या शेतीच्या आणि सांस्कृतिक भविष्याचा आधार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.